बऱ्याचशा आजारांवर गुणकारी आज आपण सुक्या चटणीचा एक नवीन प्रकार बघतोय. अशी चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली की अगदी महिनाभर व्यवस्थित राहते. अगदीच घरगुती साहित्यात तुम्ही ही चटणी तयार करू शकता. आता ही सगळी जिन्नस आपल्या शरीरासाठी खूप जास्त पौष्टिक आहे, तुम्हाला तर माहीतच असेल, पण असं हे खाल्लं जात नाही. चटणी करून ठेवली की आपसूक ही सगळी जिन्नस आपल्या पोटात जातात. तोंडी लावून खाऊ शकता. सुकी चटणी रस्सा भाज्यांमध्ये सुद्धा तुम्ही ही चटणी वापरू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. तुम्ही कढईमध्ये करू शकता, लोखंडी भांड्यांमध्ये करू शकता, आणखीन जास्त पौष्टिक होईल. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असलेला हा नाश्त्याचा चमचाने आपण घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणार आहोत. बऱ्याच जणांना टीस्पून, टेबलस्पून यातला फरक कळत नाही. चमचा आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असतो, मग एकाच चमचाने घेतलेली सगळी जिन्नस आपण मोजून घेणार आहोत. पॅन छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. चमचाने मोजाल तर साधारणतः तीन चमचे भरून. तेलाऐवजी साजूक तूप किंवा ऑलिव्ह ऑइल तुम्ही इथे वापरू शकता. चटणीमध्ये आपण डिंक वापरणार आहोत. कदाचित यूट्यूबला पहिल्यांदा तुम्ही अशी ही चटणी बघत असाल. डिंकाचे खूप जास्त आपल्या आरोग्यासाठी हेल्थ बेनिफिट असतात. आता थंडीच्या दिवसांमध्ये आवर्जून खाल्ला जाणारा हा डिंक आपल्या शरीराला भरपूर ऊर्जा देतं. गरोदर किंवा बाळंतीण झालेल्या महिला असतील तर त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा डिंकाचं सेवन खूप जास्त गरजेचं असतं. मासिक पाळीचा त्रास असेल, अनियमित येणारी मासिक पाळी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा डिंक खूप जास्त गरजेचं असतं. आता हा असा खाल्ला जात नाही किंवा बऱ्याच ठिकाणी लाडू किंवा डिंकाचे लाडू केले जात नाही, मग अशा वेळेस चटणीमध्ये करून घातलं तरी सुद्धा याचे हेल्थ बेनिफिट तुम्हाला मिळतील. दोन बॅचमध्ये थोडं थोडं आपण याला मस्त तळून घेणार आहोत. डिंक तळताना तेल किंवा तूप छान कडकडीत गरम असावं, थोडं थोडं घालायचं आहे आणि थोड्या लालसर थोड्याशा काळपट रंगावर आपल्याला तळून घ्यायचं आहे. असा हा गुलाबी लालसर रंगावर तळला की अगदी छान खरपूस तळला जातो, आतून तो कच्चा राहत नाही. तळून एका सेपरेट ताटावर काढून घेतलेला आहे. अर्धी वाटी किंवा पन्नास ग्राम प्रमाणात चमचाने मोजाल तर साधारणतः दहा ते बारा चमचे आपण इथे फुटाणे घेतलेले आहेत. फुटाण्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात लोह आणि कॅल्शियम असतं, जे आपल्या आरोग्यासाठी किंवा आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. वजन कमी करण्यासाठी सुद्धा फुटाणे खाल्ले जातात. रक्तदाब नियंत्रित ठेवते. तुम्हाला जर डायबिटीज सारखे आजार असतील तर अशा वेळेस मूठभर भाजलेले चणे रोज खावेत. फुटाण्यांऐवजी तुम्ही शेंगदाणे सुद्धा वापरू शकता, पण बऱ्याचदा काय होतं माहिती का, थोडंसं पोट फुगल्यासारखं किंवा ॲसिडिटी झाल्यासारखं होतं शेंगदाण्याचं सेवन केल्यामुळे. मग अशा वेळेस तुम्ही हे फुटाणे याऐवजी वापरू शकता. छान लालसर रंगावर दोन मिनिटं भाजून घेऊन डिंकावरच काढून घेतलेला आहे. साधारणतः चार चमचे आपण इथे बारीक तुकड्यांमध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही किसून घेतलं किंवा डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरली तरी सुद्धा चालू शकेल. आता सुक्या खोबऱ्यामुळे एक तर चटणीला छान दाटसरपणा येतो, चवीला छान लागते आणि यामध्ये नैसर्गिक तेल असतं ते चटणीमध्ये येतं आणि चटणी चवी लागते, छान लागते.
केसांच्या आरोग्यासाठी खोबरं नेहमी उत्तमच. आता खोबरं भाजत असताना थोड्याशा काळपट किंवा थोड्या चॉकलेटी रंगावर थोडंसं कुरकुरीत किंवा क्रिस्पी होईपर्यंत आपण हे छान तळून घेतलेलं आहे. असं छान झालं की याच ताटावर आपण हे काढून घेतलेलं आहे. आता हे थोडं थंड करायला बाजूला ठेवून देणार आहोत. आता सेम तेलावर अर्धा चमचा आपण इथे मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे. जिरं आणि बडीशेप पाचनक्रिया किंवा पचनक्रियेसाठी खूप जास्त गरजेचं असतं, म्हणून हे दोन्ही जिन्नस घालणं गरजेचं आहे. सोबतच इथे आपण अगदी पाव चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. मेथी हे पोटाच्या केसांच्या आरोग्यासाठी किंवा पचनक्रियेच्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. मासिक पाळीसाठी सुद्धा मेथी खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे. इथे आपण अर्धा चमचा धने घेतलेले आहे. धने सुद्धा आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. इथे आपण दोन चमचे आळशी बी किंवा ज्याला आपण जवस बी म्हणतो ते घेतलेलं आहे, ज्याला फ्लेक्स सीड्स सुद्धा म्हटलं जातं. स्त्रियांच्या बऱ्याचशा आजारांवर गुणकारी रामबाण अशी ही आळशी किंवा ज्याला आपण जवस म्हणतो ती आहे. मासिक पाळीसाठी खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे. तुम्हाला जर इनरेग्युलर पाळी येत असेल तशा वेळेस थोडंसं खरपूस भाजायचं, थोडं मीठ घालायचं आणि सकाळी सकाळी तुम्ही अर्धा चमचा याचं सेवन करू शकता. असं खाल्लं जात नाही मग अशा या चटणी करून तुम्ही खाऊ शकता, म्हणजे हे याचं सुद्धा आपसूक सगळे गुणधर्म तुमच्या पोटात जातील. एक दोन चमचे घेतलेला आहे. सोबतच कॅल्शियमने भरपूर इथे आपण पांढरे तीळ दोन चमचे घेतलेले आहेत. पांढरे तीळसुद्धा खाल्ले जात नाही, मग अशा वेळेस चटणीमध्ये आपण घालू शकतो. तर साधारणतः एक पाच मिनिटं आपण मध्यम आचेवर खरपूस भाजून घेणार आहोत. तर बघितलं असं हे फ्लेक्स किंवा बी खाल्लं जात नाही, मग अशी चटणी करून खाल्ली की याचे सगळे जे हेल्थ बेनिफिट असतात, याचे फायदे असतात, सगळे आपल्याला मिळतात. म्हणून अशी चटणी करून आपण खाऊ शकतो. मस्त तडतडायला लागलेली आहे, छान खरपूस सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. एक दोन मिनिटांनंतर असं हे छान तडतडू लागलं की वाटीने आपण एक वाटी किंवा एक मूठभर ताजा कढीपत्ता घेतलेला आहे. साध्याशा दिसणाऱ्या कढीपत्त्याचे किती गुणधर्म आहेत काय सांगायचं. आता फोडणीमध्ये भाजीमध्ये घातलं की ते वेगळं काढून ठेवलं जातं, मग अशा चटणीबरोबर तुम्ही हे देऊ शकता. आता कढीपत्ता साधारणतः मध्यम आचेवर छान कुरकुरीत रंग बदलेपर्यंत मस्त भाजून घेणार आहोत. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतं, रक्त पातळ ठेवण्यासाठी हे गरजेचं असतं, शिवाय केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त याचं महत्त्व असतं. मस्त कुरकुरीत झालेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसणामुळे ना चटणी चवीला छान लागते किंवा रक्त पातळ ठेवण्याचं काम सुद्धा लसूण करत असतं, म्हणून आहारामध्ये लसणाचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आता लसूण भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, एक दोन मिनिटं मध्यम आचेवर याच जिन्नसांमध्ये चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि या स्टेजला सगळ्या शेवटी अर्धा चमचा आपण इथे हिंगपूड घेतलेली आहे. न पचायला मदत होतं, शिवाय चटणी खरपूस आणि चवीला छान लागते. थोडंसं वर खाली करून गॅस बंद केलेला आहे आणि थंड करायला ठेवून देणार आहोत. आता दुसरीकडे आपण एक स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये सुरुवातीला जे आपण डिंक, फुटाण्याची डाळ किंवा खोबरं भाजून ठेवलेलं होतं ना, चांगलं थंड झालेलं आहे, नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. अजिबात तुम्हाला हे तेलकट वगैरे दिसत नसेल. आणि सुरुवातीला याची आपण मिक्सरला पूड करून घेणार आहोत. अशी पूड करून घेतली की बाकीची जिन्नस घालायची आहे. लक्षात असू द्या, मिक्सरचं भांडं स्वच्छ कोरडं असावं, शिवाय भाजलेली सगळी जिन्नस थंड असावी. असं सगळं काढून घेतलेलं आहे. चटणीला रंग छान येण्यासाठी एक चमचाभर काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे, जी अजिबात तिखट नसते, मात्र चटणीला जशी विकत चटणी मिळते ना तसा छान मस्त रंग येतो. तुम्हाला थोडीशी झणझणीत तिखट आवडत असेल तर रोजच्या वापरातलं तिखट तुम्ही इथे वापरू शकता. अगदी पाव चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण इथे मीठ घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण चालू बंद चालू बंद करत मिक्सरला ही चटणी फिरवून घेणार आहोत. अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. अशी चटणी संपूर्ण थंड झाली की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा स्टीलच्या वगैरे डब्यामध्ये तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवू शकता. महिनाभर अगदी व्यवस्थित राहते. फ्रीजमध्ये दोन ते अडीच महिने अगदी व्यवस्थित राहते. तशी ही चटणी तुम्ही करून ठेवली की घरामध्ये भाजीला काही नाही तर चपाती भाकरी बरोबर तुम्ही खाऊ शकता. शिवाय थालीपीठ असेल, पराठे असतील, कोणत्याही प्रकारची आंबोळी असेल किंवा घावण वगैरे असेल तर त्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला हे खाता येईल. शिवाय घरामध्ये डब्यासाठी सुक्या भाज्या बनवता, रस्सा भाज्या बनवता तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे वापरता येईल. भरल्या भाज्यांमध्ये मसाला बनवता तर त्यामध्ये तुम्ही हे वापरू शकता. असं हे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता आणि वापरू शकता. नक्की करून बघा आणि कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.